चालू केला. नमस्कार मित्रांनो, सुपर फिफ्टी या आगळ्या वेगळ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, ही आमची सुपर फिफ्टी चॅम्प्स, त्याच्यातली तिसरी, चौथी, पाचवी, म्हणजे माझ्याकडे जे तीन वर्ग आहेत त्याच्यापैकी चौतीस मुलं एकूण पटावर आहेत. तुम्ही बघू शकता आज शाळेचा जसा आमचा दुसराच दिवस, काल पहिला दिवस होता. चौतीसच्या चौतीस मुलं शाळेत आज हजर आहेत. एकही मूल घरी राहिलेलं नाही. याच्यात आज दोन जण घरी होते, एक जण दुपारून आला आणि एकाला घरी त्याची आत्या वारलेली होती आज तिसरा दिवस, पण तरी तो शाळेत आला. दररोज मूल शाळेत आला तर त्याचा काय फायदा होऊ शकतो याचं तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जसं की काल मी अंकांची उजळणी घेतली आणि त्यांना एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची परीक्षा घेतली, त्याच्यात पन्नास पैकी पन्नास मार्क्स बऱ्याच जणांना मिळाले. आज अंकात आणि अक्षरात एक ते तीस अंकांची उजळणी घेतली, टेस्ट घेतली त्यांची, आणि सकाळी सकाळच्या सत्रात अगदी खूप त्यांना समजेल या पद्धतीने दोन तीन तास फक्त एक ते तीस अंकांची उजळणी आणि एक ते तीन पाढ्यांची उजळणी हाच अभ्यास झाला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी दुपारून टेस्ट घेतली आणि ती प्रत्येक मुलाची टेस्ट स्वतः तपासली तर त्याच्यात खूप छान असा रिझल्ट मिळाला. काहींना अंकात लिहिता आलं पण अक्षरात मात्र त्यांची गाडी अडकते. आमची ही शाळा डहाणू या आदिवासी शंभर टक्के आदिवासी तालुक्यातील पूर्णतः ट्रायबल अशा एरियातली शाळा आहे. इथं शहरी मुलांशी या मुलांची तुलनाच होऊ शकत नाही, पण तरी माझा प्रयत्न हा आहे की या मुलांना शहरी मुलांच्या स्पर्धेत त्यांच्या बरोबरीने यांना तयार करण्याचा मी चंग बांधलेला आहे, निश्चय केलेला आहे आणि त्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शक-, पाहू शकता आजच्या टेस्टमध्ये साठ मार्कांची टेस्ट होती, तीस एक ते तीस अंक अंकात आणि अक्षरात तीस अंकांना तीस मार्क्स आणि अक्षरी संख्या लेखनाला तीस मार्क्स. बघूया बरं साठ पैकी साठ कोणाला मिळाले रे? साठ पैकी साठ इकडून दाखव वरती, साठ पैकी साठ म्हणजे चौतीस मुलांपैकी या विद्यार्थ्यांनी साठ पैकी साठ मिळवलेले आहेत. दोन चार सहा आठ नऊ नऊ आणि चार तेरा, सोळा, सतरा मुलांनी, जवळपास पन्नास टक्के मुलांनी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवलेले. अंकांमध्ये एवढं विशेष नाही, पण अक्षरात सुद्धा यांनी एकही काना मात्रा वेलांटी चुकवली नाही, हे विशेष कौतुकास्पद. आणि खूप छान असंच पैकीच्या पैकी मार्क्स मिळाले सगळ्यांसाठी. थ्री क्लॅप्स गो. डाऊन. साठ पैकी एकोणसाठ, साठ पैकी एकोणसाठ. हे दोन मुलं आहेत, त्यांनी कुठेतरी सिली मिस्टेक केली असावी, एखादा काना मात्रा वेलांटी केली असेल. छान मिळालं, तुम्ही पुढच्या वेळेस नक्कीच पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणार. यांनाही थ्री क्लॅप्स गो. साठ पैकी अठ्ठावन्न आहे, अठ्ठावन्न सत्तावन्न, अठ्ठावन्न उभं ना, बरं, अठ्ठावन्न आणि सत्तावन्न. बाळांनो, तुम्ही सुद्धा साठ पैकी साठ मिळू शकत होते, पण कुठेतरी काहीतरी गडबड केली. बाय, तुला किती का सत्तावन्न. पुढच्या वेळेस अशी गडबड करू नका. म्हणजे दोन, चार, पाच ही मुलं सुद्धा पैकीच्या पैकीमध्ये येऊ शकत होती. त्यांच्यासाठी देखील थ्री क्लॅप्स गो. Sit down. साठ पैकी पंचावन्न, पंचावन्न एक आहे छप्पन्न. रे तुला किती? बेचाळीस बाय, हा बेचाळीस, बस कर. पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न. तुला किती बाय? पन्नास. तुला त्रेपन्न. तुला बाई त्रेपन्न. छान, यांच्यासाठी थ्री क्लॅप्स गो. बावन्न, एकावन्न, पन्नास, पन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास, सेहेचाळीस, पंचेचाळीस, चौवेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस. तुला बेचाळीस आहे बाई? रिवताईला बेचाळीस मिळाले आज. अंकात आणि अक्षरात, तिच्या अक्षरात थोडा चुकला आहे, त्याचं तिचे छान मिळाले असते. बस, ताईला पण थ्री क्लॅप्स गो. आणि नंतर तुला किती तू? पंचेचाळीस, चाळीस आणि तुला एकोणचाळीस वाटते ना? अरे सॉरी, हा एकोणचाळीस. कोणाला आहेत एकोणचाळीस? हा, दादूला एकोणचाळीस हात. नंतर उभा राहा. आणि तू राहिला, तुला किती रा? पंचवीस. दादूला फक्त पंचवीस मिळले आहेत, पंचवीस. आणि तुला रे? उभा राहा. त्याला मिळाले पंधरा. हा विद्यार्थी सकाळी दप्तर ठेवून होता, पण कुठं गायब झाला माहित नाही. नंतर मला कुठं गेलेलं ते नंतर त्याने सांगितलं, पण सकाळच्या अभ्यासात तो नसल्यामुळे त्याला एवढे कमी मार्क्स मिळाले. आणि बाकीची मंडळी देखील एक दिवस पैकीच्या पैकी नक्कीच मिळवतील. आणि तुम्ही छान प्रयत्न केला, तुम्ही तुमच्या मनाने लिहिलं, कोणाची कॉपी नाही केली, म्हणून यांच्यासाठी थ्री क्लॅप्स गो.
इकडे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या या सकाळी ज्या आयुष लागायला लागलो ते बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मधल्या सुट्टीत जेवल्यानंतर आमच्या मुलांची मजा बघायला मिळणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो, तुम्ही जर शिक्षक असणार आणि विशेष म्हणजे अशाच ट्रायबल एरियामध्ये किंवा आदिवासी भागात पाड्यावर असणार, तर मित्रांनो वेळ गेलेली नाहीये. द्वितीय सत्राचा आज पहिला दुसराच दिवस आहे. आजपासून संघ बांधा, निश्चय करा की तुमच्या पुढ्यात कशी विद्यार्थी असू द्या, त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांची सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती कितीही बिकट असू द्या, पण तुम्ही शिक्षक म्हणून जर का निश्चय बांधला, एक चंग बांधला, दृढ निश्चय केला, तर एक दिवस तुम्हालाही रिझल्ट या आमच्या कैनाळ मलावकर पाड्यासारखा बघायला मिळणार आहे. या पाड्यावरची मुलं, चार पाच मुलं ही सतत वीटभट्टीवर असायची. एकूण पट होता सत्तावीस, आज साठ पट झालाय. आज साठ पट मध्ये एकही विद्यार्थी वीटभट्टीवर जात नाही. शंभर टक्के मुलं उपस्थित असतात. जसं आज शाळेचा दुसराच दिवस, पण सगळ्याच्या सगळे शंभर टक्के मुलं उपस्थित आहेत. हे असेच झाले नाही, त्याच्यासाठी विशेष प्रयत्नांची गरज होती. एक सकारात्मक इच्छाशक्ती, पालकांचं समुपदेशन आणि प्रशासनाची एक चांगली साथ, या सगळ्या त्रिवेणी संगमामुळे आज ही माझी शाळा शंभर टक्के उपस्थितीच्या बाबतीत मी म्हणेल पूर्ण ट्रायबल एरियामध्ये पहिल्या क्रमांकावर असेल. आणि आमचा प्रयत्न गुणवत्तेच्या बाबतीत देखील येत्या मे पर्यंत, एकतीस मे पर्यंत, सॉरी एकतीस एप्रिल पर्यंत, म्हणजे एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आमची ही मुलं शंभर टक्के वाचन, लेखन, छान अशी गणन, बेरीज वजाबाकी, गुणाकार, गुणाकार भागाकार या मूलभूत क्रिया आणि अजून ज्या काही मूलभूत क्षमता आहेत त्या क्षमतांमध्ये अव्वल झालेले तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याच्यासाठी आमचा अगदी पहिल्या दुसऱ्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहेत. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही शिक्षक असणार तर याच्यातनं नक्कीच तुम्ही सुद्धा प्रेरणा घेऊन तुमची या चिमुकल्या मुलांना न्याय देणार, त्यांच्यासाठी एक विशेष एफर्ट करणार आणि पुण्य पदरात पाडणार. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुर्तास मी इथे थांबतो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Thank you. Ayush, काय रे शाळेला कशाला नाही रे दादू? काय झाला? हा, काय झालं बाई याला?
कावली दिला आहे.
कावळी दिलाय किंवा तो गलोल गलोल घेऊन हे करत आतो. कावडी दिल तर गलोल माराय नाही हो, गलोल माराय तर बेस. जरा बिरा आहे का तुला?
दादू जराही खरं सांग, जराही काय काय आहे जरा
जरा
आता नाही ना?
आता नाही.
हम्म
नाही.
जातो तू तोंडावर पाणी मार, कपडे घाल, चल. काय नाही, चल शाळेत बेस्ट फ्रेश राहतो ना, थोडा अभ्यास जाई कानावर. बाय दररोज पाठवायचं ना याला का ग ताई?
पाठव पण.
हा तू आयासा का काय?
नाही.
तो शिकेल बेस होईल ना, तुझ्यासारखाच राहायचा काय बाबासारखा?
तिची म्हणजे आत्याच टाकेल ना, दोन दिवस नाही डोळ्याचं असा.
हो आताच टाकेल तर मला माहित बाई. तर दोन दिवस मी पण आला काय?
आलाच तो.
मी इथेल काय दोन दिवस नाही ना, आज आला ना, तर आताच टाकेल तर त्याचा अभ्यास पण बुडत हा की नाही?
ना. जाय तर पण बिमार तर आम्हाला नाही डोळ्या राहत असा.
हम्म शाळेत बेस आहे की नाही?
चालेल तर बेस ती.
हा तर मग शाळेत पाठवायचं ताई. हा तुझा पोर हुशार हा, घरा राहिला तर त्याचा अभ्यास बुडत हा की नाही?
बोलत ती.
मग तेव्हा अभ्यास बुडला तर मग तो मागं राहायचं ना.
मागेच राहतो.
हा मगाशी राहिलं तर मग पुढे जा, तकलीफ होत की नाही? शिकून बेस होईल, नोकरी लागल तर तुला बेस ना.
ते.
हा त्याच्या फायद्यासाठी सांगत बाई, राग नको येऊ देऊ.
नाही.
हा आता मला काय सरकारचा पगार देता? हा वीस पोरांना शिकवत तरी पण दे, घरा राहता तर त्यांचं पण मिळत. पण बाय माझ्या कामा की नाही आजच्या पोरांना बेस शिकवायचा.
हम्म.
हा त्यासाठी आता तुला वाटत हा की माझ्या तर माझ्या तर ननन टाकेला हा आणि सर काय येता, त्याची आत्या गेली हा. त्याची आत्या काय आजारी होती कशी वारली?
आजारी नाही होती ती, तेवढी तर तिला झाला.
काय झालं बाई तिला?
ती दोन दिवस ती जी ही बिमार होती असा. आजारी.
आजारी होती दोन दिवस, मग घरा वारली का दवाखान्यात वारली?
हम्म. ते वरसाळलं नाही दिला.
बसायला ना ते
हा तर तिकडं ते डॉक्टर लोक आहे काय केला तिला बेस खात पित होती ना, बोलत पण होती.
बाय डॉक्टर लोक कशाला करतील काय, त्यांनी तर ट्रीटमेंट केलं.
नाही तिला असं म्हणजे धान ती जीवन फार मागून हेली पण डॉक्टर लोकांनी दियात नाही सांग ना.
हम्म
मग इंजेक्शन दिली असं गेलं बाहेर काढून ना त्याची, मग रक्ताची उलट्या करायला लागली ती.
बाय तसं नाही ग, डॉक्टर तर देव रहत, तिचा आजारावर उपचार करत होता ना डॉक्टर, तर आपल्याला नाही समज.
हम्म.
तिला बेस होण्यासाठी डॉक्टर उपचार करत होते, तर डॉक्टरांना इंजेक्शन दिल्याने नाही वारली, तिच्या आजाराने ती गेली हवी बाई. हो.
पण दोन दिवसच होती ना ती.
आता मग दोन दिवस होती तर दोन दिवस ती घरा काय
बेस बोलत बोलत होती, पण ती जीवन फार मागून नेली, पण डॉक्टर लोकांनी तिला जीवनच नाही दिया सांगितलं.
जेवण नाही द्याय सांगेल, मग तिला तसा आजार हवा ना, काही नाही जेवण द्याय सांगेल.
हं.
डॉक्टर काय दुश्मन हा काय सांग बरं? डॉक्टर तर देवा.
नाही देव ते.
तू आता कवळा कवळा आजारी पडली, डॉक्टरनेच तुला बरा केलं की नाही?
हं. गोसात का नाही कपडा?
जा तिला गवस जा, कपडा तयारी कर त्याची, जा लवकर.
भर.
बरं का?
हं.
असं नाही रा बाई, डॉक्टर देवरा. डॉक्टरकडे गेली म्हणून तुझी नणंद वारली असं नाही होत. हो.
नाही ते.
हा, तो तुमचा समज झाला, गैरसमज. चल दादू चल ना. कपडा दुसरा नाही भरला? हा, बीजा भरला का यो?
हा.
हा चालेल चल. आणि आता घराला उभं राहू दादू. हो चालेल, त्याच्याच बेस बस. कवळात मिळला साठ पैकी साठ मिळलं की नाही? आता तू घरा राहिला असता सकाळची तर यो अभ्यास गेला असता का डोक्यात तुझ्या? यो ना ना यो आमच्या दादू सकाळची याची आत्या टाकेला म्हणजे याची आत्या वारली आहे, देवाघरी गेली तर दादू तिसरा दिवस आज घरा राहिला दोन दिवस, पण आज आला सकाळपासून अभ्यासाकडे बेस्ट लक्ष दिलं आणि आता दादूसला यो साठ पैकी साठ मार्क मिळला हवा. साठ पैकी साठ अंकात पण अक्षरात हो, फार बेस दादू. असं पोरांना दररोज शाळेत पाठवलं तर फार बेस्ट फरक पडत हा. आणि जो घरा राहता त्याच्या डोक्यात अभ्यास नाही जाय. आता योग एक उदाहरण असं ना, सागर कुठं रे? सागर सागर वळवी, सागरला बोलवा. पॉज कर थोडा. यो आहे सागर अजित वळवी, यो बीजा पाड्याहून आमच्या पाड्यात येत हा, पण काल पण शाळेत घरा होता आणि आजही सकाळशी घराच होता, दुपारशी आला परीक्षेच्या वक्ती. आणि मग बघा त्याला किती मार्क्स मिळाले, साठ पैकी फक्त पंधरा. यो पोरगा जर सकाळपासून राहिला असता तर काहीतरी मार्क याला बेस्ट मिळले असते.
तर माझी पालका हो एकच विनंती हा की रोज शाळेत पोरासनी पाठवा, शेपाटा त्यांना. दररोज जी पोरं शाळेत येत हवी बेस, त्यांना यो अशी बेस मार्क पडत हवी साठ पैकी साठ. आणि यो घरा होता तर याला मिळले पंधरा साठ पैकी. काय दादू, घरा होता की नाही काल? आणि सकाळची सकाळची कुठे जाते? नाही जायचं कुठं? हो हा, तू सकाळी शाळेत बसायला पाहिजे, नाही जायचं. कोणी वारलं तरी नाही जायचं. हो ठीक आहे.